कंठातनं शब्द फुटणार नाहीत अशा परिस्थितीमध्ये आज उभं राहून बोलायची वेळ येईल असं कधीही वाटलं नव्हतं, कारण दादांसमोर नेहमी कणखरपणाने उभं राहण्याची सवय आम्हाला दादांनी दिली की कधी वाकायचं नाही, ताठ मानेने पुढे चालत राहण्याची ही शिकवण देत असताना आज दादांसाठी अशा पद्धतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उभं राहायला लागेल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. दुर्मिळ योग म्हणावा लागेल. वय सहासष्ट, सहा महिने सहा दिवस, म्हणजे आकडा पण असा की जो ऑड आणि इवन नंबरने दोन्हीने भागला जातो. म्हणजे दादांनी तिथं सुद्धा गणिताची बेरीज वजाबाकी अशा पद्धतीने मांडून गेले की तुम्हाला आम्हाला विचार करण्याशिवाय पर्याय उरला नाही. बहुताली नसतात भोवताली, मनी सदैव खंत राहील, तुमच्या कर्तृत्वाने ही भूमी श्रीमंत राहील. वाऱ्यात दरवळेल सुगंध तुमच्या आठवणींचा, वाऱ्यात दरवळेल सुगंध तुमच्या आठवणींचा, देह जरी संपला दादा तुमचा विचार जिवंत राहील, तुमचा विचार जिवंत राहील. दादा, शब्द आज गळ्यातनं निघत नाहीत. खरं तर तुम्ही महिलांना कठोरपणे उभं राहण्याची, बोलण्याची, समाजात वावरण्याची शिकवण दिली आणि तीच शिकवण घेऊन आम्ही आज महिला पुढे चाललोय, म्हणून आज त्याच हिमतीने इथं व्यासपीठावर उभं राहून महिलांच्या वतीने बोलत आहे. खरं तर दादा तुम्ही फक्त नेते नाही, इथं बसलेल्या सगळ्या महिलांचे भाऊ. लाडकी बहीण जेव्हा तुम्ही म्हणायचे त्यावेळेस आमचा ऊर भरून यायचा की एवढा खणका दादा आमच्या मागे आहे, आणि त्याच पद्धतीने अतुल दादाही तालुक्यात आपल्या मागे राहिले. दादांनी अर्थमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना महिलांसाठी असंख्य कार्य केले. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरातल्या प्रत्येक महिलेला दोन पैसे कसे उत्पत्तीत होतील की किमान तिला काही नाही तर रोजचा संसार चालवता येईल या पद्धतीची तरतूद दादा आज करून गेले, ती कधीही थांबणार नाही. त्याचबरोबर महिला बाल कल्याणच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच अर्थ जेव्हा मांडायचे त्यावेळेस ते त्यासाठी एक वेगळी तरतूद करायचे की महिलांसाठी नेहमी निधी वेगळ्या पद्धतीने उपलब्ध राहायलाच हवी. महिलांसाठी शिक्षण असो, बारामती सारख्या ठिकाणी त्यांनी एक क्लस्टर उभं केलं आणि एन्व्हायरमेंटल फॉरम असेल किंवा टेक्स्टाईलच्या माध्यमातून पंधरा हजार महिलांना तिथे रोजगार संधी उपलब्ध करून दिला. शक्य नाहीये म्हणजे एखादा जाणता नेता असा असणं आणि महिलांचा एवढा विचार करणे हे म्हणजे उभ्या आयुष्यात कधी कोणाला जमणार नाही. स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण दिलं त्यांनी.
आरक्षण देत असताना माझ्या घरातच दोन अतुल होते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली दादा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये स्वतः अध्यक्ष असताना माझ्या आईला पहिली महिला उपाध्यक्ष म्हणून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवरती काम करण्याची संधी मिळाली. माझ्या राजकीय वाटचाली जरी मराठी क्रांती मोर्चातून जिल्हा अध्यक्ष जिल्हास्तरीय कामातून सुरुवात झाली तर ते काम करत असताना दादांनी तिथं पाहिलं आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकार आणि राष्ट्रवादी युवती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. ते काम करत असताना दादांनी बारकाईने दर महिन्याला मिटिंग घेऊन विचारायचे युवकांचं युवतींचं संघटन कसं चाललंय, त्या माध्यमातून त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर देखील संधी दिली. म्हणजे आपल्या तालुक्यातली एवढ्या कमी वयातली मुलगी आज जिल्हा बँकेवरती नेतृत्व करू शकली फक्त अजितदादांमुळे. म्हणजे दादांच्या बाबतीत जेवढं बोलावं तेवढं कमीच. महिला सक्षम झाली की महाराष्ट्र सक्षम होतो हे दादांनी खऱ्या अर्थाने करून दाखवलं. मग त्यामध्ये आदितीताई तटकरे असतील, रुपालीताई चाकणकर असतील, अर्चनाताई खारे असतील, असं असंख्य महिलांना त्यांनी मोठ्या पदावर बसवलं. की जिथं त्यांनी कधीच भेदभाव केला नाही, जी महिला कर्तृत्वान आहे, धडाडीची आहे, अशा महिलांना त्यांनी नेहमी पुढे नेलं. खरं तर सांगायला आज वाईट वाटतंय की आज यशवंतराव चव्हाणांच्या शाळेतला शेवटचा विद्यार्थी आज आपण गमावला. हे बोलत असताना शाहू फुले आंबेडकरांचा विचार वारसा पुढे नेणारा नेता आपण आज गमावला. आज दादांनी कधीही जातीचं राजकारण केलं नाही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घटाला प्रत्येक घटकाला त्यांनी न्याय द्यायची संधी दिली. प्रत्येक ठिकाणी तालुक्यातल्या नेत्याला सांगणं असायचं की तुम्ही प्रत्येक घटकाला न्याय द्या, प्रत्येक ठिकाणी उमेदवारी द्या. आणि त्याच पावलांवर त्याच आपला तालुका देखील चालला. अतुल शेट्टी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची संधी दिली. आज आपल्यातून महाराष्ट्राचा शेवटचा महानेता, महालोकनेता गेला. चाळीस वर्ष लागतात दादा असा नेता घडायला. दादा आपले मातीतले नेते, आज मातीतनं पुढे आलेले. खरं तर माती महा दादांना कळायची, महानगर हे दादांना कळायचं. माती आणि महानगर दोन्हीचा मेल दादांमध्ये होता की दादा गावात गेले की गावासारखे असायचे, शहरात आले की शहरासारखे असायचे. विजन फक्त असायची प्रगती. निवडणूक दादांमुळे फक्त नेहमी विकासाच्या मुद्द्यावर चालली, कधीही जातीच्या राजकारणावरती निवडणुकी गेल्या नाही. दादा असले की नेहमी विकास याच विचारांवरती दादांनी निवडणुका लढवल्या आणि हे तुम्ही मी सगळे जाणतात. दादांमध्ये एक साधं सोपं असायचं, नो नॉनसेन्स. त्यांना कधी नॉनसेन्स ही चाललीच नाही. गेलात की कामाचं बोला, काम उरका आणि कामाला लागा आणि निघा, अशा पद्धतीची दादांची शिकवण. म्हणजे दादांसारखा माणूस हा सगळ्या भाषेमध्ये पीएचडी केलेला. म्हणजे इथं बसणारा कुठलाही माणूस कुठलाही विषय दादांकडे घेऊन गेला की त्याची मास्टरी दादांकडे, की त्या विषयात जशी काही त्यांनी पीएचडीच केलेली आहे असं दादा. दादा तुम्ही आम्हाला लढायला शिकवलं आणि वेळेला नडायला देखील शिकवलं की जिथं चुकीचं आहे तिथं नडा, मी तुमच्या मागं आहे, असं आमच्यासाठी नडणारा नेता आज आमच्यातून गेला. दादा नेहमी म्हणायचे यश कुठलंही अंतिम नसतं आणि पराभव स्वीकारण्याची ताकद ठेवून लढत राहायचं, कारण शेवटी विजय देखील कायमचा राहत नाही. तुम्ही किती सातत्य ठेवता याच्यावरची शिकवण दादाने आम्हाला दिला. दादा तुम्ही लढणारे, घडवणारे नेते होता आणि त्याच पद्धतीने दादा तितकं हळवे पण होते. साधं उदाहरण देणाऱ्या दादांच्या बाबतीतलं माझ्या जीवनात आलेलं मागच्या एक सात आठ महिन्यापूर्वी आता अजितदादा जुन्नरला आले होते कोर्टाच्या उद्घाटनासाठी आणि उद्घाटनाला येताना आपल्या मुनमोड हॉटेलवरती दादांची नाश्त्याची सोय केली होती की जेणेकरून सगळे कार्यकर्ते ते भेटतील. आल्या आल्या दादांनी माईक हातात घेतला, बोलायला सुरुवात केली, म्हटले की पुढे मला जायचंय कारण सगळे जज लोक लांबून आलेले, त्यांनी माझ्यासाठी थांबणं योग्य दिसत नाही. निघताना मी दादांना म्हटलं, दादा मला तुमचा सत्कार करायचा होता, घरातले वडीलधारी मंडळी थांबले. दादा म्हटले, पूजा आता ह्या गडबडीत कुठं सत्कार करायचा. दादा निघून गेले. माझ्या मनात मात्र ती उणीव राहिली की दादांचा सत्कार राहून गेला. पाच मिनिटांनी दादांच्या ओएसडीचा फोन येतो की दादा येताना तुमच्याकडे येणार आहेत. म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्तीसाठी एवढा विचार करणारा हा नेता. येताना दादा आले, सत्कार घेतला, घरच्यांबरोबर निवांत गप्पा मारल्या आणि निघून गेले. ते निघून गेल्यावर त्यांचे ओएसडी तिथं बसले, माझ्यावर गप्पा मारल्या. म्हटलं काय झालं? म्हणे गाडीत बसलो आणि दादा म्हटले की अरे पूजाची वडीलधारी मंडळी घरातली सगळी लोक तिथं उपलब्ध होती आणि आपण तिचा सत्कार घेतला नाही, तिला तिच्या घरच्यांना वाईट वाटल, आपल्या कार्यकर्तीला वाईट लागलं नाही पाहिजे, म्हणून त्यांच्या आयुष्यातला त्यांनी पाहिला संदर्भ असा की दादा एखाद्या ठिकाणी गेले परत दुसऱ्या निघताना त्याच ठिकाणी पोहोचले, असा कार्यकर्त्याला न्याय देणारा माझा दादा. खरं इथं बसणाऱ्या सगळ्यांना एकच विनंती आहे की दादांच्या लाडक्या बहिणी, आता तुम्ही रडू नका, डोळ्यातला अश्रू पुसा, कारण आपल्या डोळ्यात अश्रू दादांना कधीही शांत झोप लागून देणार नाही. हो, शांत झोप लागून देणार नाही आणि आत्म्याला शांती म्हणणार नाही, कारण दादा जिथं जातील तिथं कामच करतील. आज तिथं जरी असलं तरी तिथं त्यांचं काम चालू असेल, म्हणून तुम्ही इथं कोणी रडू नका आणि त्यांच्या ह्या कामाला आपण पुढे न्यायचं आहे. कारण दादा नेहमी म्हणायचे काम करत आहे, काम करत आहे आणि काम करत राहू. दादांनी हिंमत दिली आणि त्याची किंमत चुकवण्याची पण ताकद दिली. की हिंमत दिली आहे तर त्याचं कर्तृत्व तुम्ही केलं पाहिजे. आज आपल्याला सुनेत्रा वहिनींची ताकद वाढवायची आहे. आज त्या बाईंनी सगळं दुःख बाजूला ठेवून आपल्यासाठी, या जनतेच्यासाठी वहिनी खंतरपणे स्वतःचं दुःख बाजूला ठेवून उभं राहिल्या की आज तुमच्या समोर जर त्या ढासळल्या, रडल्या तर आपण कार्यकर्त्यांनी कोणाकडे पाहायचं, म्हणून आज वहिनी आपल्यासाठी उभं राहिल्या. दादा तुम्ही आमच्या हृदयात जिवंत आहात, प्रत्येक घरात तुम्ही आहात, कारण महाराष्ट्रातलं एकही घर असं नव्हतं की जिथं माझी महिला रडली नाही. म्हणजे आम्ही तीन दिवस महिलांनी अक्षरशः घरामध्ये अन्न देखील शिजवलं नाही. आणि दादा तुम्ही आम्हाला शिकवलं की रडायचं नाही. आम्ही वचन देतो, आम्ही सुनेत्रा वहिनी, पार्थ दादा, अजय दादा, जय दादा यांच्याबरोबर सगळे एकत्र पुढे जाऊ. दादा तुम्ही पंचायतीत विलीन झालात, पण आमच्या मनात, आमच्या कामात, आमच्या प्रेमात अमर आहात. तुम्ही म्हणालात माझ्या बहिणींना हात लावून देणार नाही, आज आम्ही वचन देतो आम्ही बहिणी तुमचा विकास थांबवणार नाही.
खरंच अजितदादा तुमच्याविषयी किती बोलावं, काय बोलावं, किती आठवणी सांगावं. घरी गेलं की तुम्ही आवर्जून बोलवणार आणि महिला मुली आले की त्यांना म्हणणार घरात जा, सुनेत्रा बसलेली आहे आणि वहिनी पण तितक्याच आपुलकीने चहा पाणी करणार. हा दादांचा वसा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्यामुळे इथे बसणाऱ्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये दादांना त्यांच्या या आदरांजली म्हणून सगळ्यांनी एक मत दादांच्या वतीने टाकावं आणि अजितदादा तुम अमर रहो. लाडके दादांच्या लाडक्या बहिणींचे अजितदादा हे अमर राहतील. जय महाराष्ट्र, जय अजितदादा.